नमस्कार. मुलांच्या सवयी या फक्त सवयी नाहीत, तर संस्कार आहेत. या सिरीजमध्ये मी सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजची सवय, सवय क्रमांक चार, सकाळी एक ग्लास पाणी पिण्याची सवय. सकाळी उठल्यानंतर काहीही खायच्या अगोदर, ज्याला अनुशापोटी म्हटलं जातं, एक ग्लास पाणी पिण्याचं महत्त्व आयुर्वेदामध्ये सांगितलेलंच आहे. आपल्या मुलांना सकाळी उठल्यानंतर कमीत कमी एक ग्लास पाणी प्यायला लावणं ही त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत आवश्यक अशी सवय आहे. मुलांनीच काय, घरातील प्रत्येकाने उपाशीपोटी पाणी प्यायलाच हवं. ह्या सवयीतून मुलांना काय मिळतं? जे लोक सकाळी उठल्या उठल्या पाणी पितात त्यांना पित्ताचा त्रास होत नाही, हे आयुर्वेदात म्हटलं आहे. अर्थातच फक्त पित्तच नाही, तर त्याचबरोबर पोट साफ होण्यासाठी देखील सकाळी उठल्या उठल्या पाणी पिणं तितकंच आवश्यक आहे. या छोट्याशा सवयीमुळे चिडचिड होणं, डोकं दुखणं, मळमळणं अशा गोष्टी आपोआपच मुलांपासून लांब पळतील. तर ही सवय मुलांना लावायची कशी? सर्वात आधी त्यांना सकाळी पाणी पिण्याचं महत्त्व समजावून सांगा. जसं आपल्या शरीराला बाहेरून अंघोळ घालतो तशी आतून अंघोळ घालणं देखील आवश्यक आहे, हे देखील मुलांना समजावून सांगा. एखाद्या पाईपमध्ये जर अन्नकण अडकलेले असतील तर आपण काय करतो? वरून पाणी सोडतो. रात्रभर आपण काहीच खात नाही, त्यामुळे आपली अन्ननलिका रिकामी असते. त्या अन्ननलिकेत आधी पाणी गेलं तर आपोआप आपली आतली अन्ननलिका स्वच्छ होणार नाही का? हा प्रश्न मुलांना विचारा. यामुळे त्यांना त्याचं महत्त्व स्वतःहून कळेल. एका पालकाने तक्रार केली की माझा मुलगा ढिम्म पाण्याला हातच लावत नाही, काही झालं तरी पाण्याचा ग्लास उचलतच नाही. त्यावर त्यांना सांगितला त्यांना सांगितलं की चला, तो एक घोटभर पाणी पिऊ शकेल का? त्यावर ते हो म्हणाले. मग त्याला रोज एक घोट पाणी प्यायला सांगा. आठ दिवस एक घोट पाणी पिल्यानंतर पुढच्या आठवड्यात एका घोटाचे दोन घोट करा. मग पुढच्या आठवड्यात तो दोन घोट पाणी प्यायला सुरुवात करेल. मग तिसऱ्या आठवड्यात तीन घोट पाणी प्यायला सुरुवात करेल. चौथ्या आठवड्यात चार घोट पाणी प्यायला सुरुवात करेल आणि बघता बघता काही आठवड्यात तो एका ग्लासपर्यंत जाईल. त्यानंतर मात्र ही सवय त्याच्या अंगवळणी पडेल. मग सकाळी उठल्यानंतर जोपर्यंत पाणी पित नाही तोपर्यंत त्याला कसं तरी होईल. जसं अनेकांना सकाळी उठल्यावर चहा मिळाला नाही तर करमत नाही. प्रवासात असताना काहीही करून चहा पिणारे बहाद्दर आपण बघतो. अगदी वेळ पडल्यावर बस थांबवून पळत जाऊन चहा पिणारेही काही जण असतात. तसंच या मुलांचं होईल. सकाळी उठल्यानंतर कधी एकदा पाणी पितोय असं त्यांना होईल. ही सवय मुलांच्या आयुष्यात केवळ शारीरिक आरोग्यच करणार नाही, तर त्यांचं मानसिक आरोग्यही चांगलं ठेवायला मदत करेल. याबरोबरच जर ही सवय मोठ्यांना सुद्धा लागली तर त्यांनाही त्याचा फायदा नक्कीच होईल. धन्यवाद.